नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत रक्षाबंधन दिवशी भाऊ व बहिणीने या चुका करू नका, रक्षासूत्र बांधल्याचे काहीच लाभ आपणास मिळत नाहीत. त्याचबरोबर भावाने बहिणीने बांधलेली राखी कधी उतरवावी व कोठे ठेवावी याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व उतरवलेली राखी कोठे ठेवावी याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, रक्षाबंधन हे भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र बांधून सुखी जीवनाची कामना करते, म्हणून या सणाचे विशेष महत्त्व आहे व संपूर्ण देशात हा सण विशेष रूपाने साजरा केला जातो. या सणाचा बहीण व भाऊ खूप आतुरतेने वाट पाहत असतात. हा सण भाऊ बहिणीच्या नात्यासाठीच समर्पित आहे. सर्व बहिणी आपल्या भावाला उजव्या हाताला राखी बांधतात. तर बहिणींनो, भाऊ नसेल तर मानलेल्या भावाला राखी बांधावी, कारण रक्षासूत्र बांधण्यासाठी रक्ताचेच नाते असावे असेही नाही. बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधून भावाचे आयुष्य वाढावे, धनसंपत्ती वाढावी म्हणून प्रार्थना करते व भाऊसुद्धा सुखदुःखात तुझा साथ देईन, तुझं रक्षण करीन म्हणून वचन देतो. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्याला उजाळा देण्याचा क्षण असतो. हा दिवस सर्व क्लेश, राग, मोह, लोभ सर्व सोडून बहिणीने भावाला राखी बांधावी व भावानेही बहिणीला आधार द्यावा. पण राखी बांधतेवेळी किंवा रक्षाबंधन दिवशी भाऊ व बहिणीने या चुका कधीही करू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग जाणून घेऊयात त्या चुका कोणत्या आहेत. बहिणीने राखी निवडतेवेळी काळी, कॉफी कलर व निळ्या रंगाची राखी निवडू नये. त्याचबरोबर राखी निवडतेवेळी बहिणीने लाल, गुलाबी, नारंगी व पिवळ्या रंगाची राखी निवडली पाहिजे. रक्षाबंधन दिवशी राखी बांधतेवेळी दक्षिण दिशेला भाऊ व बहिणीने मुख करू नये. पूर्व पश्चिम दिशा राखी बांधण्यासाठी उत्तम मानले जाते. राखी बांधतेवेळी दरवाजा किंवा खिडक्या बंद नसाव्यात. तर मंडळी, भावाला राखी बांधतेवेळी संपूर्ण दरवाजे उघडे असावे.
तर मंडळी, दरवाजा उघडूनच भावाला राखी बांधली पाहिजे. रक्षाबंधन दिवशी भाऊ व बहिणीने काळ्या व निळ्या रंगाचे कपडे घालू नये, यासाठी दुसरा रंग तुम्ही निवडू शकता. बहिणीने राखी बांधल्यानंतर भावाने बहिणीला गिफ्ट देण्याची परंपरा आहे, पण भावाने टोकदार वस्तू कधीच उपहार म्हणून देऊ नका. रक्षासूत्र बहिणीने बांधल्यानंतर त्याच दिवशी भावाने राखी उतरवू नये. जोपर्यंत राखी चांगली आहे तोपर्यंत हातामध्ये ठेवावी. नसेल आवडत तर इथे तिथे फेकू नका. राखी आपल्या बहिणीने आपल्यासाठी रक्षासूत्र म्हणून बांधलेली असते, त्यामुळे राखी इकडे तिकडे न ठेवता एका झाडाच्या फांदीला बांधावी. तर मंडळी, खेडेगावामध्ये गाईचा गोठा असतो. ज्या खुंटीला गाय बांधली जाते त्या खुंटीला राखी बांधावी, याचे महत्त्व आहे. पण शहरी भागात हे शक्य होत नाही, म्हणून एखाद्या झाडाच्या फांदीला राखी बांधली तर चालते. राखी बांधतेवेळी बहिणीच्या डोक्यावर पदर असावा. ती अविवाहित असेल तर ओढणी घ्यावी. तर मंडळी, भावाने महाराष्ट्रीयन टोपी किंवा रुमाल डोक्यावर ठेवावा. रिकाम्या डोक्याने बहीण व भावांनी राखी बांधू नये किंवा राखी बांधून घेऊ नये. रक्षाबंधन दिवशी बहिणीने राखी बांधल्यानंतर आरतीच्या ताटात थोडा तरी दक्षिणा टाकला पाहिजे. आरतीचं ताट रिकामं ठेवू नका. राखी भद्रा काळात व राहू काळात कधीच बांधू नये. लंकापती रावणाच्या बहिणीने भद्रा काळातच रावणाला राखी बांधली होती व एक वर्षाच्या आत भावाचा मृत्यू झाला. यासाठी भद्रा व राहू काळाची माहिती असणे गरजेचे आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहावा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.